लिपी आता कोणती आली? कोणी आणली आपल्याकडे लिपी? आर्य लोकांनी, हा ना. आर्य, आर्य कोण होते? माहित नाही आर्य कोणाला माहित आहे? आर्य कोण होते? माणसं होते, हा ना? आर्य म्हणजे थोडक्यात युरेशियन ब्राह्मण. ब्राह्मणच गोरे गोमटे उंच सुंदर धिप्पाड लोक आपल्याकडे आले, ज्याला बघून आपण प्रेमात पडलो. आणि सुंदर लोकांच्या प्रेमात पडतोच ना आपण, तात्कालिक क्षणात, नंतर अवकातीत राहतो परत. पण क्षणभर का असना, पण ते अर्थात चांगले पण होते. आता मध्येच इतिहासाचा दावा होता की आर्य बाहेरून बिरून आलेले नाही, आपलेच होईल. आता ती इतिहास सिद्ध करल आर्य आपले होते का बाहेरून आले होते, ती इतिहासाचा भाग आहे. पण आर्य गोरे गोमटे उंच सुंदर धिप्पाड लोक आपल्याकडे आले, त्या आर्यांना आपण देव मानत होतो, देव. कारण आपण काळे आहे ना, आपण काळे म्हणजे आपण गव्हाळ वर्णीय. भारतीय लोक खऱ्या अर्थाने कसे? गव्हाळ वर्णीय. आपण गोरे नाहीये, आपण गव्हाळ वर्णीय आहोत. मग ते गोरे गोमटे लोक आले, त्यांना आपण देव मानत होतो, देव. बरं, आता मानत नाही असं आहे का? तेव्हा येडे होते, आता आपण शाने आहे, आता बी शाने नाहीये. आताही आपण त्यांना देव मानतो. विष्णूची पूजा करतो की नाही आपण? विष्णू आर्य आहे, विष्णू आर्य आहे, हा ना. आजही पूजा करतो. आणि बाकी म्हसोबा बिसोबा आपले, बाकी देव म्हसोबा अजून काय काय असतात ते आपले खेड्या गावातले, हा मरीमाय, हे सगळे आपले ओरिजिनल देव आणि हे आर्य स्टँडर्ड देव. फरक आहे देवात बी, स्टँडर्ड आणि गावरान फरक फरक. आणि मग हे आर्य आपल्याकडे आले, आर्यांना आपण देव मानत होतो. हे देव त्यांची त्यांची एक नगरी होती, म्हणजे त्यांचे त्यांचे एक असं नगरी वसवली, तिथं आर्यच राहायचे. मग त्याला आपण देवनगरी म्हणायचं. म्हणजे देव जिथं राहतात ती देव नगरी, आणि देवनगरीत वापरली जाणारी लिपी म्हणून तिला आपण काय म्हणतो? देवनागरी. अशी आली देवनागरी, हा ना. आपण तर पाठ करतो, आपण देवनागरी लिपीत लिहितो, पण आपल्यालाच कळत नाही ना. विचारलं कोणी देवनागरीच का म्हटलंय त्याला, सांगता आलं पाहिजे ना. आर्य आपल्यासाठी देव, हे देव ज्या नगरीत राहायची ती देवनगरी, आणि देवनगरीत हे ती लिपी वापरायचे. देवनगरीत वापरली जाणारी लिपी म्हणून देवनागरी आली, बरोबर. मग आता आपण देवनागरी लिपीत आताही लिहितो, तीच तर लिपी आपली, बरोबर. या देवनागरी लिपीलाच आपण नागरी लिपी सुद्धा म्हणतो, कारण सुरुवात कशी झाली याची? शहरी भागात.
शहरी भागात वापरलं ना, शाळा बिळा तिकडे जास्त वापर झाला, त्यामुळे तिला आपण नागरी लिपी पण म्हणतो. तिलाच आपण बाळबोध लिपी पण म्हणतो, कारण बालकांना सहज कळणारी लिपी. कळते ना? लहान मुलांना काही शिकवायची गरज आहे का घरात? आपोआप मराठी शिकतात. आपण त्याला शिकवतो इंग्रजी, शिक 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 म्हणू म्हणू इंग्रजी शाळेत टाकू टाकू त्याचं वाटोळं करून टाकतो आपण. पण बाळबोध लिपी का बालकांना, बाळ म्हणजे बालक, लहान बाळ, बोध म्हणजे कळणारी, ज्यांना सहज कळते ती बाळबोध, बरोबर. तिलाच आपण आदर्श लिपी सुद्धा म्हणतो. म्हणजे आपली देवनागरी ही आदर्श सुद्धा आहे. का आदर्श लिपी म्हणायचं? कारण आपल्याकडे एक ध्वनी एक चिन्ह आहे, है ना. आपल्याकडे इंग्रजी सारखं आहे का? तिकडे काही बी लिहितात आणि काही बी वाचतात, वाचतात की नाही? उच्चार वेगळा, स्पेलिंग वेगळाच, भयंकर आहे ते इंग्रजी, है ना. लिहायचं फिस्कॉलॉजी, म्हणायचं सायकॉलॉजी, असलं आहे का नाही? असे अनेक शब्द आहे तिकडं. आपल्याकडे तसं आहे का? लिहायचं ससा म्हणायचं वाघ, असं आहे का? आपल्याकडे नाहीये. आपल्याकडे एक ध्वनी एक चिन्ह आहे. स म्हटलं की सच, ब म्हटलं की बच. म्हणून आपली लिपी ही कशी आहे? आदर्श आहे, त्यामुळे आहे एक ध्वनी एक चिन्ह. म्हणून आपण आपल्या लिपीला आदर्श लिपी सुद्धा म्हणू शकतो, काही अडचण नाही. मग आता ही लिपी काय झालं, मध्यंतरी मध्ययुगामध्ये आपल्यावर फार मोठे आक्रमण झाले, मुस्लिम आक्रमण, है ना. मंदिरं तोडले, काय काय तोडलं, सगळं वाटोळं केलं. आणि त्याच्यात मग आपलं तत्वज्ञान हे त्यांच्या हाती लागू नये म्हणून आपल्या लोकांनी काय केलं, देवनागरी लिपीलाच मुरड घालून लिहिलं, गोल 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 गोल, एवढंच केलं, हा ना. इंग्रजी आज पण डॉक्टर लिहिते बघा काय, त्याला आणि ते मेडिकल वाल्यालाच कळो जाणं काय लिहिले. आपल्याला कळते का? लिहितं इंग्रजीच पण कळत नाही. तसे मराठीच आहे, देवनागरीच आहे, पण आपल्याला कळत नाही. अशी गोल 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 अशी लिपी, ती मोडी लिपी आणली यांनी मध्ययुगात, मुद्दाम आणली 12व्या शतकाच्या उत्तरार्धात. यादव काळ होता ना, हेमाडपंत राजा होता ना त्यावेळेस, त्यामुळे त्याला यादवकालीन लिपी पण म्हणू शकता, हेमाडपंथी लिपी पण म्हणू शकता, काही अडचण नाही. हीच ती मोडी लिपी. असाही प्रश्न येतो, अक्षरांना मुरड घालून लिहिण्याच्या पद्धतीला कोणती लिपी म्हणतात?
हीच ती मोडी लिपी. आणि याच्यात आपलं तत्वज्ञान यानं बंदिस्त करून टाकलं, म्हणजे त्या मुस्लिम लोकांच्या हाती लागू नये आणि त्याचा नाश होऊ नये म्हणून हे तत्वज्ञान यांनी बंदिस्त करून ठेवलं. आणि मग आक्रमण संपल्यावर पुन्हा देवनागरी वापरायला सुरुवात झाली. आक्रमण संपली परत, पण ही लिपी नष्टच नाही झाली, ही लिपी आहे आज पण. बौद्ध धर्मियांचं साहित्य हे जास्तीत जास्त मोडी लिपीत आहे. पाली भाषा कोणत्या लिपीत आहे? मोडी लिपीत. आपल्याला शिकावं लागते, स्पेशल शिकावं लागतं मोडी. आता आपल्याला कळत नाही है ना. पुणे विद्यापीठात तिकडे शिकवतात, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सेपरेट विभाग आहे पाली भाषेचा, तिथे शिकवतात मोडी लिपी. पण हे लक्षात घ्या, कारण यावर प्रश्न येतो. 12व्या शतकाच्या उत्तरार्धात म्हणजे यादव काळात मोडी लिपी आणली. फक्त आतापर्यंत आलेला एकच प्रश्न, अक्षरांना मुरड घालून लिहिण्याच्या पद्धतीला मोडी लिपी म्हणतात, या व्यतिरिक्त काही येत नाही, बरोबर. मग ती गेली, नंतर आपल्याकडं पुन्हा देवनागरी, आता आपण देवनागरीच लिहितो. आता हळूहळू आपण लेखन करायला लागलो. लेखन हा शब्द सुद्धा कशापासून तयार झाला? आपण काय म्हणतो? ताम्रपट, है ना, म्हणतो ना. मग कोरून खुणा करायचे, मग आपणही कोरून खुणाच करतो की. बरं, आपला उपजत गुण आहे कोरणे, कुठे कोरतो, नको तिथं कोरून येतो आपण. उपजत गुण आहे, मुळात आहे, मुळात आपल्या अंगात, है ना. शाळेत बी कोरत होत्या की चित्र काढ बेंचवर, येत बी नसेल तर काढायचं काय तर शाळेत. कॉलेजलाही कोरतात बघा, कॉलेजचे एक डेस्क रिकामं दिसत नाही. 11वी 12वीचे पोरं बघा हे कोरलेलं त्या डेस्कनं. तुम्ही कोरत नाही कारण तुम्ही जरा आता समजूतदार झालात, आता अधिकारी व्हायचे ना आपल्याला, त्यामुळे तुम्ही काय कोरत नाही. कोरतात ना. बरं, इतके नालायक लोक आहे, किल्ले बी सोडले नाही आहे ना. किल्ल्यावर कोरलेलं आहे का नाही? किल्ले बघायला जाता की नाही? तिथंही कोरलेलं. असं काढायचं दिल, याचा दिल काढून बाहेर आणि त्याच्यात नावं लिहायचे दोघांचे. ह्याचं प्रेम असते वय रे, असं प्रेम व्यक्त होत नाही. असं लिहिलेलं तर अधिक नालायक लोक, सगळ्यात नालायक ते. असं काही प्रेम प्रेम असत नाही. उलट हे सगळ्यात नीच काम आहे ते तसं लिहिणं म्हणजे, म्हणजे वाटोळं केलं ऐतिहासिक वास्तूचे यांनी. बरे, यांनी बागेतले झाडं सोडले नाही, झाडही कोरलेत.
बागेतले इतके भयानक. पण आपले पूर्वज चांगलं करत होते, म्हणजे चांगलं लिहून ठेवत होते. आणि त्या कोरून खुणा करण्याची पद्धत म्हणजे काय? लेखन. आपण हे तेच करतो. आपण शाईने कागदावर कोरीव खुणा करतो, त्याला आपण काय म्हणतो? लेखन म्हणतो. एवढंच की आता प्रत्येकाला असं वाटतं की आपलं अक्षर सुंदर यावं, येईल ना येईल काय तर होईल, पण प्रयत्न तर करतो ना. प्रत्येकाला वाटतं छान यावं, असं मस्त अक्षर वाटावं, सगळ्याला वाटतं. काही तर आपलं आता मध्येच फिसकलेलं असते लहानपणीच, त्यामुळे ते येईल नाही येईल ती गोष्ट वेगळी, पण आपलं अक्षर वाचनीय 100% असावं. नाही तर मुंग्यावनी, हा काही काही जणांचे अक्षर भयानक असतात, मुंग्यात ए बारीक बारीक बारीक, त्यालाच वाचता येते की नाही. हे राज्यसेवेच्या पोरांना तर हमखास सांगते, अक्षर वाचनीय काढा, कारण पुढचा पेपर तपासणारा हा वयस्कर असतो, चष्मा लागलेला असतो. आता तर बारक्या लेकरायला चष्मे, त्यामुळे ते तसलं दिसलं ना ते वाचतच नाही, सिरियसली वाचत नाही, अंदाजे मार्क टाकतात हो, तिथं आपलं नुकसान होतं. तर पोरग हुशार असेल मग नुकसान पोराचं होतं. खूप भारी निबंध लिहिलाय पण फायदा काय, ते वाचतच नाही ना, कारण त्याला दिसतच नाही. किमान अक्षर कसं असावं, सुंदर नसलं तरी चालेल, वाचनीय आणि सिस्टमॅटिक लिहिलेलं असावं. नाही तर पोरांना आपली लहानपणची सवय असते. आता समजा एखादा अक्षर आहे, समजा दीपक शब्द चुकलाय, चुकलाय का नाही रे? नाही ना? दीपक हे नाव चुकीचं लिहिलंय मी. आता लक्षात ठेवा, हा जो दीप शब्द आहे हा आपल्याकडं संस्कृत मधून आला, येताना दीर्घ आलाय, त्यामुळं दीप पासून तुम्ही जे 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 लिहाल, जिथं जिथं झेंडा लावल ते ते कसं पाहिजे, दीर्घ, ऱ्हस्व नाही. दीपक लिहा, दीपा लिहा, दीपाली लिहा, सुदीप लिहा, प्रदीप लिहा, संदीप लिहा, दीपावली लिहा, काय पण लिहा, ते कसं पाहिजे, दीर्घ. आता लक्षातच ठेवायचं, आता काही एक एक शब्द करायचा नाही. दीप दीर्घ आलाय, दीर्घच, कुठं बी येऊ दे. त्यामुळं भयंकर लोक चुकीचे नावं लिहितात, हे सुरुवातीलाच म्हटलं मी. हा, मी नांदेडला एक कार्यशाळा आयोजित केली होती, मी नव्हती, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तिथल्या कलेक्टरनं आयोजित केली होती. शुद्ध लेखन शिकवायचं होतं, 2-3 तासाची कार्यशाळा होती. इतक्या भयंकर चुकीचे नावं काही लिहितात, काही उठलं सुटलं काही स्वतःच नाव.
त्यांना तर काय दोष देऊन फायदा आहे? खरं मराठीला कोणी लक्ष देत नाही ना. आपण तुम्ही तर देताय कारण तुम्हाला पेपरला आहे, बाकी कोण देत आहे मराठीला लक्ष? ते तर आताच्या नवीन येणाऱ्या पिढीचं तर भयंकर अवघड आहे. अर्ध इंग्रजी, अर्ध हिंदी आणि अर्ध मराठी आहे. कोणतीच भाषा धडाची नाही, असं अवघड आहे. त्यामुळं आता इथून पुढे लक्षात ठेवायचं, दीप शब्द जिकडं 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 येईल तिकडं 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 तो कसा पाहिजे? दीर्घ. दुसऱ्याच वेलांटीचा, म्हणजे दीपक नाव कसं पाहिजे? दुसऱ्या वेलांटीचं, बरोबर. आता हा शब्द चुकलाय, चुकलाय तर चुकलाय ना, मग याला आपण निबंध लिहिताना चुका होतात, आपल्याला टेन्शन असतं, दडपण असतं, ते लिहिताना काहीतरी कुठं तर गोंधळ होतो, ठीक आहे ना, चुकलंय तर चुकलंय. मग तिथं असं साधी रेष मारायची ना, म्हणजे वाचणाऱ्यालाही कळतंय चुकलंय आणि सुटसुटीत पण दिसतंय, घाण दिसतंय का ते? नाही, पण पोरायला लय किडे, पोरं याला गिरवतात असं, म्हणजे खाली काय आहे ओळखूच येऊ नये पुढच्याला. पण याने काय होतं, तुमचं इम्प्रेशन डाऊन होतं. पर पुढचे पेपर सेटर लय भयंकर आहे, एकदम भयंकर म्हणजे भयंकर असतात. हे विद्यापीठाचे लोक असतात आणि एकदम भयंकर असतात. त्यामुळे इथं पाहिलं पाहिलं तुमचं ज्याला 10 मार्क द्यायचे निबंधाला ते 8 आणि 7 वरच येतं. म्हणजे ह्या छोट्या छोट्या चुका पोरांच्या लक्षात नाही येत. म्हणजे पाहिलं की असं इम्प्रेस झालं पाहिजे, हा लिहिले बाबा व्यवस्थित, तुमचं अक्षर सुंदर असावं असं घेणं देणं नाही, सुवाच्य, फक्त वाचनीय असावं, है ना. त्यामुळं असं इथून पुढे तुम्ही तर चुका करू नका. बरं, दीप कळला, दीप दीपावली शब्द येतो पेपरला शुद्ध शब्दात खूप वेळा, आणि आयोग किंवा कोणत्याही परीक्षेत पहिला शब्द असतो. बरं, हे सगळीकडे असलंच लिहितात लोक, हा असलंच लिहितात, त्याला तर कुठे येणार आहे. आपण तुम्ही आता इथून पुढं हे बॅनर पोस्टर शुद्ध लेखनाच्या दृष्टीनं वाचायचं नाही, कारण ते इतके चुका लिहिलेले असतात आणि आपलं नुकसान होतं. आपण ते वाचतो आणि बऱ्याच वेळा दुर्दैव असं होतं की समजा एखाद्या वाढदिवसाचे बॅनर लागले किंवा एखाद्या दुकानावरची पाटी वाचली आणि तेच पेपरला येतं आणि आपण इतक्या खुश होतो, आताच तर वाचलो दुकानवर, तो एक वेगळा आनंद असतो. आणि समजा ते चुकीचं असेल, अर्थात तुमचा एक प्रश्न जाणार आणि एक प्रश्न जाणार म्हणजे भयंकर वाटोळ आहे तुमचं, असं होतं. आणि झालंय ते STI मुख्यच्या पेपरला. पुण्यात जेव्हा माझी बॅच होती ना तेव्हा हा शब्द विचारला होता, अभिष्ट चिंतन.
ते बॅनर लागतात बघा वाढदिवसाचे, वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन. आता कोण लावत आणि कोण नाही, ते लावणारे फार शहाणे असतात असं नाही, कारण त्याला कुठं यायला मराठी व्याकरण, त्याला काही येत नाही. तुम्हीच हुशार आहे त्यांच्यापेक्षा, ते एकदम गेलेले. ते कसले कसले बॅनर, ते फोटो बघा त्याचे, निळे हिरवे चष्मे, हे केस लोळाले इकडं इकडं, भयंकर असतात. आणि त्यांना ते व्याकरण शुद्ध येणार, त्यामुळे तुम्ही वाचायचंच नाही. पाट्या शुद्ध लेखनाच्या दृष्टीनं वाचायचे नाही. पुण्यातल्या बऱ्यापैकी शुद्ध असतील नाहीत, मी सांगते ना नाहीत, त्यामुळं तुम्ही वाचायचं नाही. म्हणजे वाचूनच जा दुकानात, पण शुद्ध लेखनाच्या दृष्टीनं वाचायचं नाही. आता कोणता शब्द बरोबर आहे? दुसरा. तर आपल्याला माहित आहे अभि हा उपसर्ग ऱ्हस्व असतो, पण हे चुकलंय ना. परत का गेलं रे बाबा तू, असं नाही व्हायला पाहिजे, पण का व्हायला काय माहित. चला, अभिष्ट चिंतन हा चुकलाय. का चुकलाय तुम्हाला त्याचं कारण, म्हणून तुम्हाला मी सुरुवातीला म्हटलं की व्यवस्थित लक्ष द्या. हा चुकीचा आहे, हा करेक्ट आहे. अरे तुम्हाला व्याकरणात येतं शुद्ध लेखन, व्याकरण शिकताना तुमचं अर्ध्याच्या वर शुद्ध लेखन कव्हर होणार आहे. बरं का चुकलं त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. हा अभि अधिक इष्ट, अभि ऱ्हस्वच आहे, याच्यात काही शंका नाही. अभि ऱ्हस्वच आहे कारण तो संस्कृत उपसर्ग आहे. अभि अधिक इष्ट, आता अभि मध्ये असलेला ई आणि इष्ट मध्ये असलेला ई हा काय होतो? हे पोरांना आलं वाटवलं पाहिजे ना. म्हणजे व्याकरण नुसतं वाचून चालणार नाही, व्याकरणाचं उपयोजन तुम्हाला करता आलं पाहिजे ना, वापरता आलं पाहिजे ना तुम्हाला. मग अभि अधिक इष्ट ऱ्हस्वई ऱ्हस्वई दीर्घई मी शिकवेल, संधीत आहे तुम्हाला, आता नाही लक्षात यायचं, संधीत मी शिकवणारच आहे. मग दोन्ही ऱ्हस्वई मिळून दीर्घई होतं, याचा अर्थ भीची वेलांटी बदलणार ना, कारण हे काय झालंय दीर्घ. दीर्घ झाल्यामुळं कोणती सेटिंग करून ठेवले रे बाबा सरांनी याच्यात? अभिष्ट काय होणार? बदलणार. हा तसा बदलतो, म्हणून हा करेक्ट आहे, अभिष्ट चिंतन. कळलं? प्रत्येकाला कारण आहे, प्रत्येक शब्द शुद्ध कसा लिहायचा काय हळूहळू सांगेल, जस जसं सांगेल तस तसं मात्र डोक्यात ठेवा, विसरू नका. नाहीतर आपलं पुढचं पाठ मागचं सपाट असं काही करायचं नाही. आलं लक्षात?
असो, कुठं चाललो होतो? लेखनवर. लिख पासून लेखन आलं. आपण शाईने कागदावर कोरीव खुणा करतो. या कोरीव खुणा करण्याच्या पद्धतीला आपण काय म्हणतो? लेखन. बरोबर झाले ना व्याख्या तयार. पाठ करायची गरज नाही. मानवी मनातील विचार किंवा भावभावना व्यक्त करण्याचं माध्यम म्हणजे भाषा. बरोबर. लिपी, लिप म्हणजे लिंपणे, सारवणे, माखणे. आपण ज्या शाईने कागदावर सारवतो किंवा माखतो, लिंपतो, ज्या ह्याच्यात लिंपतो त्याला आपण लिपी असे म्हणतो. आता लिपी कोणती आली? आर्य म्हणजे देवनागरी. देवनागरीलाच नागरी म्हणा, नागरीलाच बाळबोध म्हणा आणि त्यालाच तुम्ही आदर्श म्हणा. शिकवलेच काय मी? एवढंच शिकवले, बरोबर आहे. आणि लेखन, लिख म्हणजे कोरणे. आपण शाईने कागदावर कोरीव खुणा करतो. ही कोरीव खुणा करण्याची पद्धत म्हणजे लेखन. चला ना, व्याकरण खूप सोपं आहे, त्याला तुम्ही अवघड करू नका.